गुरु म्हणजे अक्षरे दोन, परी अमृताचा समुद्र जाण, तया माझी बुडताची खान, कवी होय परियेसा. गुरु या शब्दाची महिमा या चार ओळीत सिद्ध होते. आज अशाच एका गुरूंना म्हणजेच संदीप सरांना श्रीमती सावित्रीबाई फुले शाळा क्रमांक सत्तेचाळीस मधून निरोप घ्यायचा आहे. संदीप सरांच्या जीवनाचे काही क्षणचित्र. एकोणावीसशे सहासष्ट साली पुंडलिक वणीकर यांना पुत्ररत्न अवतरले. तेजस्वी चेहरा बघून पुंडलिकरावांनी आणि आई सुभदाने कौतुकाने नाव ठेवले संदीप. संदीप म्हणजे प्रकाश देणारा, तेजस्वी असा संदीप. चार भावंडात पुंडलिकरावांचे ज्येष्ठ पुत्र संदीप हुशार, नम्र, आज्ञाधारक. संदीप सर स्वभावाने मनमोकळे, खूपच हौशी, उत्साही, सहकार्यासाठी नेहमी तत्पर. छंद म्हटला म्हणजे फोटोग्राफीचा अतिशय छंद आणि दुसरा छंद म्हटला म्हणजे वाचन आणि त्यावर चर्चा. संदीप सरांविषयी मैत्रीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं म्हणजे मित्रांच्या टोळीत असले की मित्रांचा आनंद, उत्साह असेल तर संदीप सर. मित्रांची जान म्हणजे संदीप सर. मैत्री म्हणजे बेधुंद लहरी लाटा. मैत्री म्हणजे समाजाच्या बंधनांना झुंगारून जोडलेल्या असंख्य वाटा. मैत्री म्हणजे शब्दात न मांडता येणारे सर्व नात्यापलीकडचे नाते आणि या व्याख्येत पूर्णपणे खरे उतरणारे आमचे संदीप सर. दहावी पूर्ण करून पी टी सी केली. बाबांच्या वारशाला पुढे नेत ज्ञानदान करायचे हे ध्येय घेऊन एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली आपल्या कार्यकाळाची सुरुवात करून त्यात पदार्पण केले. ध्येयवेडा, शिस्तबद्ध, स्वभावाने कडक अशा संदीप सरांना सुरत महानगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक एकशे सत्त्याण्णव लिंबायतमध्ये नियुक्ती मिळाली. पत्र्याची शाळा, साधनांचा अभाव, परंतु तरीही या अभावात सुद्धा प्रभावी शिक्षण कार्य सुरू केले. सुरुवात झाली पिढी तयार करण्याची. लिंबायतसारख्या विस्तारात पालकांना त्यांच्या मुलांना शिक्षणाचा लळा लावणे कठीण, परंतु या कठीण परिस्थितीला सुद्धा सहज करून हा प्रवास सुरू झाला.
एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली संदीप सरांच्या लग्नजीवनाची सुरुवात झाली. गृहलक्ष्मी म्हणून प्रमेला यांनी संदीप सरांच्या आयुष्यात आगमन केले. गृहलक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे सृजनाची शक्ती, सौंदर्याची मूर्ती आणि सौभाग्याची परिपूर्ती अशा या तीनही शब्दांना सार्थक केले प्रमिलाबाईंनी. संसाराचे सुख आणि दुःखाचे क्षण कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा मागणी न करता एकतीस वर्षांपासून समाधानाने लग्नजीवन जगत आहेत. दोन पुत्ररत्न या घरट्यात आहेत. बाबांविषयी तक्रार नाहीच कधी. बाबांचं नाव कसं मोठं होईल अशाच संस्कारांनी घडलेले हे संदीप सरांचे दोन पुत्र, पुत्ररत्न विशाल आणि निमेश. यासोबतच बाबांनी आणखी एक जबाबदारी सोपवली, समाज संघटनाची. सुरतमध्ये धनगर समाजाचे एकत्रीकरण करून समाज बांधवांची प्रगती करावी हे बाबांचं ध्येय होतं. त्या वारशाला गेल्या सदोतीस वर्षापासून संदीप सर सतत प्रगतिशील करीत आहेत आणि आज सुरतमध्ये धनगर समाज हा विकसित झालेला आहे. आपल्या समाजाला गौरवाचं स्थान मिळवून देण्यात संदीप सरांचा महत्त्वाचा वाटा. आज सामाजिक व्यक्तिमत्व म्हणून आपसूक आणि समाधानी असणारे संदीप सर एका शिक्षकाच्या भूमिकेत असताना सरांचे कौतुक करावे तेवढे कमी. असे म्हणतात, जो लघु नाही तो गुरु, जो लघुला सुद्धा गुरु करतो तोच खरा गुरु. खरंच शिक्षक असावा तर असा ध्येय वेळा. गेल्या तीन दशकांपासून लिंबायतच्या शाळेंमध्ये भरपूर पिढ्यांना घडविणारे संदीप सर. सर एक असे व्यक्तिमत्व, शिस्तबद्ध, कडक, मायाळू, प्रेमळ. शाळा म्हणजे जणू काही त्यांचं जगच. या जगाला सुंदर रूप कसं द्यावं नेहमीच असा ध्यास त्यांच्या मनी. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्याला सुंदर बनविणे एवढीच मात्र काटकतेने ज्ञानदान करण्याची मेहनत. प्रत्येक विषयात तल्लख असणारे आमचे संदीप सर. बुद्धीच्या तीन विधा आहेत, प्रज्ञा, मेघा, प्रतिभा, आणि यांना संपूर्ण असलेले आमचे संदीप सर. संदीप सरांचे विद्यार्थी आज मोठमोठ्या पदांवर आरूढ आहेत आणि प्रत्येकात कुठे ना कुठे संदीप सरांचे व्यक्तिमत्व पाहावयास मिळते. असे संदीप सर.
एक शिक्षकाचे व्यक्तिमत्व म्हणून, सामाजिक व्यक्तिमत्व म्हणून आणि पारिवारिक व्यक्तिमत्व म्हणून सरांनी प्रामाणिकतेने आपली जबाबदारी सांभाळली. आज श्रीमती सावित्रीबाई फुले परिवारातून सर निरोप घेणार आहे आणि परिवारातर्फे आपले हे निवृत्तीचे जीवन आरोग्यमय आणि सुखी जावो हीच प्रभूचरणी प्रार्थना.